कोल्हापूर जिल्ह्यातील कूर तालुक्यातील भुदरगड इथं भाजप कोल्हापूर ग्रामीणच्या वतीनं विजय संकल्प मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याला उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांबाबत महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे. कूर तालुका भुदरगड इथं भारतीय जनता पार्टी कोल्हापूर ग्रामीणतर्फे विजय संकल्प मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती होती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची. आपल्या भाषणात चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण महायुती म्हणून लढणार असलो तरी भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही. भाजप कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळेच कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आमदार महायुतीचे निवडून आले आहेत. आता त्याच कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधून प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आपण प्रयत्न करू असं त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात भाजपच्या कोल्हापूर जिल्हा पश्चिम विभागाच्या नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. मेळाव्याच्या प्रारंभी जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी प्रास्ताविक करून मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमाला माजी आमदार संजय बाबा घाटगे, के.एस. चौगले, महेश जाधव, अंबरीश सिंह घाटगे, अशोक अण्णा चराटी, हंबीरराव पाटील आणि अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.